नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला म्हैस बाजार याबद्दल सविस्तर माहिती, जसं की म्हशींच्या किमती, त्यांचं वेत, दूध द्यायचं प्रमाण, बाकी दिवस. मित्रांनो, या बाजारामध्ये म्हशीसोबतच HF गाई, HF पाड्या, शेळी, मेंढी, बोकड, खिलारमध्ये खिलार गाई, खिल्लार खोंड, खिल्लार बैल हे सर्व काही तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहे.
त्या म्हशी
या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. हा बाजार सकाळी 6 ते दुपार 2 पर्यंत चालू असतो. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल पाहता, चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब घंटा बटन दाबा. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुक पेजला पाहत असाल, फेसबुक पेजला फॉलो करा. इंस्टाग्रामवर पाहत असाल तर इंस्टाग्रामला फॉलो करा. चला तर पाहूयात सांगोला म्हैस बाजार याबद्दल माहिती. आपले काय हे का पलीकडची?
पलीकडे पलीकडे.
या इकडं. काय म्हणता किंमत?
किंमत 70,000 सांग.
70,000. वेत किती आहे?
हां, ते तिसरं.
वेत तिसरं वेत आहे. दुधाला कसे आहे?
दुधाला 8 लिटर आहे, सकाळी 4, संध्याकाळी 6.
बरं, खाली काय आहे आता? रेडा झालेला आहे का?
रेड आहे.
बरं, शेवट द्यायची काय होईल?
त्याचा 2 कमी होते बा.
2,000 कमी होतील.
हां, रेवत ए युट्यूबवर होसल मग आवरा.
गाव कोणतं आपलं? आपले
युट्यूब वाला आहे.
आपले का म्हैस?
नाही नाही, आपले.
मामा, काय म्हणता किंमत? किंमत काय सांगताय? किती?
85.
85. वेत किती आहे?
एक आता तिसरा आहे.
तिसरी वेत आहे. दुधाला कसे आहे? दूध किती निघतंय?
3.5 3.5.
3.5 एका मला. तर दिवस किती बाकी आहेत?
अजून 15 दिवसात.
15 बाकी आहेत. शेवट सोडायची काय होईल? सोडायची किती पर्यंत सोडायची? 75ला सोडायची.
कशात काय आहे?
युट्यूब चॅनल आहे. कुठले काय म्हैस आपली?
नंदेश्वर.
कुठं आहे? ही आहे का? हिचं काय सांगताय?
हे 65,000.
वेत?
हे चौथा आहे.
दुधाला कसे आहे?
4 लिटर.
आता खाली काय आहे?
रेडी आहे.
बरं, शेवट सोडायचे काय होईल?
बोला की तुम्ही.
किती पर्यंत सोडायची? तुमची काय अपेक्षा आहे?
60ची.
60,000पर्यंत. दुसरी कुठं आहे?
ती दिली 90ला.
90,000 विकली आहे.
कोणती होती? समोर आहे ती. कितीला विकली? 90,000ला.
90,000ला.
किती विकली?
90ला विकले, 90.
90ला विकली. वेत किती आहे?
दुसरा आहे.
दुसरं वेत आहे. दुधाला कशी आहे काय?
सायदा ते, सायदा ते.
सायदा ती दुधाला
दुधाला 5, 4, 9 झाले.
5 आणि 4.
त्यांनी घेतले.
तुम्ही घेतली? कोणतं गाव आपलं?
आदमापूर, कोल्हापूर.
आदमापूर, कोल्हापूर.
संस्कार दिला बा.
दिवस किती बाकी आहे अजून?
अजून 7-8 दिवस.
7 ते 8 दिवस बाकी आहेत.
निमूट्या धानाची मस्त चांगली.
काय म्हणता किंमत? ओ भैया, काय म्हणतो म्हशीची किंमत?
1,20,000.
1,20,000.
हा, दुसरा आहे.
वेत किती आहे? दुधाला कसे पहिले होताला?
3.5-4 लिटर चालली एका टायमाला.
एका टायमाला. बरं, दिवस किती बाकी आहेत?
अजून 10-12 दिवस बाकी आहेत.
दाताला कसे आहे काय?
दाताला सायदा ते चौशे
साय जाते.
ए चौशे.
चौशे दात
चौशे.
हा, चौशे.
शेवट द्यायचे काय होईल मग?
द्यायचे. आता बघू, 1,20,000 सांगितले, मागटल्यावर काय कमी जास्त करू.
बरं, नाव आणि मोबाईल नंबर.
नाव बटांचा आहे बेदरे.
हा, नाव सांगे.
नंबर 7821966076.
बेंद्रे.
हा, गजानन बेदरे.
काय म्हणतो किंमत? 60,000 रुपये. खाली काय रेड आहे का? वेत किती आहे? तिसरं वेत आहे. दुधाला 2 टाइम 7 लिटर चालते. शेवट द्यायची काय होईल?
50ला.
50 पर्यंत सोडायची. ते आपलीच आहे काय?
हे समय सोडले जरा.
काय म्हणता म्हशीची किंमत?
90 सांगतो, 90.
वेत किती आहे?
हा, तिसरा आहे.
दुधाला कशी पिळलेली आहे काय?
दुधाला 9-9 लिटर आहे.
2 टाइम 9 लिटर पिळलेले आहे. आता दिवस किती बाकी आहेत?
आता एक 2-4 दिवस आहेत.
बरं, शेवट काय सोडायची कुठपर्यंत काय?
60 पर्यंत, 65 पर्यंत सोडू की.
60-65ला सोडायची. गाव कोणतं आपलं?
सांगोला.
सांगोला.
काय म्हणता म्हशीची किंमत?
तिचे 75,000 सांग.
75. वेत किती आहे?
तिसरा आहे.
तिसरं वेत आहे. दुधाला
दोन टायमा 9 लिटर.
दोन टाइम 9 लिटर पिळते. दिवस किती बाकी आहेत आता? 10-12 दिवस बाकी आहेत. या म्हशी काय सांगताय? हिचं 75. हिचं वेत किती आहे? तिसरं वेत आहे. दुधाला दोन टाइम 10 लिटर चालते.
कुठले देवा, कुठला आहे चॅनल?
शेवट द्यायची काय होईल?
हा, 65 पर्यंत.
द्यायची 65 पर्यंत मी सोडायची. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
संतोष मोठे, मोबाईल नंबर 7028562780.
प्रत्येक सांगोला बाजारला असता.
<laughs>
काय सांगता किंमत?
ते
1.5 लाख रुपये. वेत किती आहे?
हे तिसरा आहे पोटात.
तिसरं आहे. दिवस किती बाकी आहेत आता?
झाले आलेच.
दिवस संपत आले. दुधाला कसे आहे?
दुधाला सकाळपारी 5.5 पिळते, संध्याकाळी 3.5.
तर म्हणजे 8 ते 9 लिटर रोजचं दूध आहे. गाव कोणतं?
मंगळवेढा.
मंगळवेढा. शेवट सोडायचं काय होईल?
आता ते हे गेले तर
बरं, मागणी कुठेपर्यंत झालेली आहे काय?
मला काय माहित आहे, त्यांना माहित आहे. नाही गेले ते.
काय सांगता किंमत?
ते 21.
1,20,000.
हा, तिसरे.
वेत किती आहे? तिसरं वेत आहे. दुधाला
दुधाला 10 लिटर दोन टायमात.
दोन टाइम 10 लिटर.
हा,
आता दिवस किती बाकी आहेत?
अजून 8 दिवस
8 दिवस बाकी आहेत अजून. शेवट सोडायचं कुठपर्यंत होईल काय?
होईल काहीतरी इकडे तिकडे.
बरं, कमी केलं जाईल.
होय,
बरं, ते मोराज काय सांगताय?
कोणती ती दिली आहे ती 1.35ला.
किती विकली? 1,35,000 रुपये.
हा, एक तिसरं
वेत दुधाला कशी पिळलेले आहे काय?
ती 8-8
एका टायमाला 8 पिळलेले आहे.
हा,
या मोराज काय सांगताय?
ती 2.10.
2,10,000 रुपये. तिचे वेत किती आहे?
ही दुसरं येत आहे सायदा ते आलं गट आहे.
बरं, खाली काय आहे आता? दुधाला किती पिळलेले आहे?
दुधाला तिला आता 7 पेटी चालू आहे.
एका टायमाला 7 लिटर पिळते.
हा, याकडे
बरं, तिची बी काय कमी होईल सांगितलं पैकी आहे.
होईल काय? आज 8वा दिवस, 8वा सर का.
काय म्हणताय म्हशीची किंमत?
म्हशीची किंमत दोन जोडीला 2,70,000.
जोडी 2,70,000 रुपये. दुधाला कशी आहेत म्हशी?
दुधाला एक ही 15 लिटर दिलंय, हे 14 लिटर दिलंय.
बरं, 14-15 लिटर दोन टाइम मिळून देतात.
दोन टाइम.
आता दिवस किती बाकी आहेत काय यांना?
त्याचा अजून एक 10 दिवस, त्याचा अजून एक 8 दिवस.
तर 8-10 दिवस बाकी आहेत अजून. शेवट सोडायचं काय होईल मग?
होते कमी जात होते.
सांगितलं कमी होईल.
फायनल देने का बोल, वैसा बात करे तो कैसा करने का? बोलो कैसा ले, बोले बात ते दिए नहीं, बोलो थोड़े.
काय सांगितली किंमत?
95.
95,000. वेत किती आहे?
हा, एक तुलवा तिसरा रेडी आहे.
तिसरं. खाली काय आहे? रेड आहे का? रेडी झालेली आहे.
हा, 10 लिटर आहे.
दुधाला कशी आहे काय? दोन टाइम 10 चालते.
सुबह 5, शाम 5, दोन टाइम 10 लिटर.
दोन टाइम 10 लिटर. आपल्यात का?
एक कोणती ये नहीं है, वो 11,000 है, वो 11 है वो.
मामा, काय सांगितली किंमत? 1,75,000. 75,000 रुपये. वेत किती आहे? तिसरं वेत आहे. दुधाला कसे आहे? दोन टाइम 10 पिळलेले आहे. आता दिवस किती बाकी आहेत?
नाही, ती दूध गाभण आहे, दूध गाभ आहे.
बरं, अजून दूध देते. आता किती लिटर निघते?
आता 3 लिटर.
दोन टाइम 3 लिटर निघते. शेवट काय होईल द्यायचे? काय होईल?
काय देऊ की इकडे तिकडे करू.
कमी केलं जाईल.
गाव कोणतं? कोल्हापूर. हा, मग किती म्हणता किंमत म्हशीची?
तुमच्या
समोर आहे ती.
तिची 75.
वेत किती आहे?
एक तिसरं आहे.
दुधाला?
दुधाला 4-4 लिटर आहे.
बरं, दिवस किती बाकी आहेत?
अजून 10 दिवस आहेत.
बरं, पंढरपुरी म्हैस.
पंढरपूर म्हैस हा.
शेवट सोडायची काय होईल?
65.
65,000. ही आपलीच आहे का?
आपली.
तिची काय म्हणताय?
हे सांगतोय तिची 75 सांगतो.
वेत किती आहे?
तिसरं जायचे.
दुधाला?
दुधाला 9 लिटर आहे ते दोन टायमाला.
बरं, दिवस किती बाकी आहेत अजून?
10 दिवस आहेत.
बरं, ही आपलीच आहे का?
ते ना.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
चांगला आहे सुखदेव चव्हाण. मोबाईल नंबर 7796107957.
गाव?
काशीगाव.
पंढरपूर.
पंढरपूर काशीगाव.